प्रत्येक भारतीयाला सकाळ संध्याकाळी एक कप चहाची गरज असते. म्हणूनच चहा देशातील सर्वात आवडत्या पेयपैकी एक आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या विविध प्रकारात चहा मिळेल. विशेष म्हणजे दरमहा पगाराची नोकरी सोडून अनेकांनी चहाच्या व्यवसायातून प्रसिद्धी आणि पैसा दोन्ही कमावला आहे. जगातील आघाडीचे उद्योगपती आणि मायक्रोसॉफ्टचे संस्थापक बिल गेट्स यांनी स्वतः एका भारतीय विक्रेत्याचे कौतुक केले आहे. सध्या भारत दौऱ्यावर आलेल्या अमेरिकन व्यावसायिकाने व्हिडिओ पोस्ट करताच काही क्षणातच व्हायरल झाला. बिल गेट्स यांनी अलीकडेच एक व्हिडिओ शेअर केला आणि म्हटले की, भारतात सर्वत्र नाविन्य आढळू शकते. अब्जाधीश उद्योगपती बिल गेट्स यांनी ज्या चहा विक्रेत्याचे कौतुक केले आहे तो चहा बनवण्यासाठी खास शैली आणि चव या दोन्ही गोष्टींसाठी देशभरात प्रसिद्ध आहे. नागपूर स्थित ही व्यक्ती संपूर्ण देशात डॉली चायवाला म्हणून ओळखली जाते. चला तर पाहूया या चहा विक्रेत्याचा संपूर्ण प्रवास. कोण आहे डॉली चायवाला? महाराष्ट्रातील नागपूर शहरात डॉली चायवाल्याची आगळी वेगळीच ओळख आहे. या व्यक्तीने 10वीनंतर शिक्षण सोडले आणि गेल्या 16 वर्षांपासून नागपुरातील सिव्हिल लाईनजवळ चहाचे दुकान चालवत आहे. डॉली चहाच्या स्टॉलवर जो कोणी चहा प्यायला येतो त्याला या व्यक्तीची स्टाईल आणि चव या दोन्हीची भुरळ पडते. डॉली आपल्या टपरीवर ग्राहकांना रजनीकांत स्टाईलने चहा सर्व करतो. एवढेच नाही तर डॉली आपल्या ग्राहकांचे अनोख्या पद्धतीने स्वागत करतो, ज्यामुळे प्रत्येकामध्ये आज त्याची क्रेज पाहायला मिळत असून स्वतः बिल गेट्सही डॉलीच्या अनोख्या स्टाईलवर फिदा झाले. आपल्या छोट्या चहाच्या दुकानातून डॉली चायवाला चांगली कमाई करतो. डॉलीच्या शैली आणि चवीने अनेक सेलिब्रिटी प्रभावित झाले असून सोशल मीडियावर डॉली चायवाल्याची बरीच चर्चा होते. दररोज काही फूड ब्लॉगर डॉलीची शैली आपल्या कॅमेऱ्यात टिपण्यासाठी त्याच्या टपरीवर पोहोचतात. त्याच्या स्टायलिश वर्तनामुळे आणि अनोख्या सेवेमुळे त्याची तुलना प्रसिद्ध अभिनेता जॉनी डेपशी केली जाते. महाराष्ट्रातील नागपूर येथील रवींद्रनाथ टागोर मार्गावर असलेले डॉलीच्या चहाचे दुकान चहा प्रेमींनी नेहमीच गजबजलेले असते. डॉलीचे खरे नाव सुनील पाटील आहे. डॉली चहाच्या स्टॉलवर जो कोणी चहा प्यायला येतो तो त्याच्या स्टाईल आणि चवीचा चाहता होतो. सकाळी 6 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत त्याचा स्टॉल सुरू असतो. डॉली चहाची किंमत 7 रुपये आहे. दिवसाला तो 350 ते 500 कप चहा विकतो. त्याची दिवसाची कमाई जवळपास 3500 रुपये आहे.